Hello foodies, welcome back to my channel. तर फ्रेंड्स, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे, मुलांना बाहेरचं खायला खूप आवडतं कारण की ते टेस्टी असतं. तर फ्रेंड्स, अशीच टेस्ट जर तुम्हाला घरी द्यायची असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप हेल्दी आणि मस्त प्रोटीन भरलेली रेसिपी आहे. तर फ्रेंड्स, इथे आलू भुजी तुम्ही स्किप करू शकता. तर आपण टाईम वेस्ट न करता रेसिपीला सुरुवात करायची आहे. तर फ्रेंड्स, पहिला मी इथे मखाना जे आहेत ते व्यवस्थित रोस्ट करून घेतलेले आहेत तव्यावरती. अगदी कुरकुरे एकदम, म्हणजे आपण चुरा केल्याच्या नंतर, दाबल्याच्या नंतर त्याचं एकदम चुरा होऊन गेला पाहिजे, इतकं मी क्रिस्पी करून घेतलेला आहे. अगदी आपल्याला क्रिस्पी करून घ्यायचं आहे अगदी अशाच पद्धतीने. तर त्याचबरोबर इथे मला अजून लागणारे इन्ग्रेडियंट्स आहेत म्हणजे कांदा. मी कांदा इथे एक मोठ्या साईजचा बारीक चिरून घेतलेला आहे. जितकं बारीक करता येईल तितकं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर मी इथे एक टोमॅटोसुद्धा घेणार आहे अगदी बारीक चिरून. आणि त्याचबरोबर इथे मला लागणार आहे कोथिंबीर. कोथिंबीरसुद्धा मी चिरून घेतलेले आहे. आणि आपलं एक टेस्ट देणारे इन्ग्रेडियंट्स आहे ते म्हणजे लेमन आणि मीठ टाकायचं आहे चवीनुसार. तुम्ही तुमच्या क्वांटिटीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे मी रेड चिली फ्लेक्स यूज केलेले आहेत. तुम्ही यूज नाही केले, स्किप केले तरीही चालेल, कारण सगळीच मुलं स्पायसी नाही खात. तर लिली खाते, त्याच्यामुळे मी चिली फ्लेक्ससुद्धा टाकलेले होते याच्यामध्ये. आणि अर्धा लिंबू घेतलेला होता, लेमन ज्यूस टाकून घेतलेला आहे. लेमन ज्यूस टाकल्याच्या नंतर आपल्याला लवकरच मिक्स करून आपल्याला खायला घ्यायचं आहे, नाहीतर मखाने जे आहेत ते सॉफ्ट होऊन जातात आणि मखाने सॉफ्ट झाले की ही भेळ जी आहे ते अजिबात टेस्टी लागत नाही. तर आपल्याला लवकरच मिक्स करून आपल्याला सर्व करायचे आहे. तर यामध्ये मी अजून एक टेस्टी इन्ग्रेडियंट्स टाकणार आहे, ते म्हणजे आलू भुजी. तर इथे ऑप्शनल आहे आलू भुजी, विदाऊट आलू भुजीसुद्धा तुम्ही खाऊ शकता, खूप टेस्टी लागते. आणि आलू भुजी टाकले तर अजून टेस्टी लागते, पण थोडंसं आलू भुजी ॲड केलं तर होऊन जाते. तर इथे मी व्यवस्थित मिक्स करणार आहे आणि छानपैकी सर्व करणार आहे. तर फ्रेंड्स, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा अशा पद्धतीने, खूप यम्मी बनते. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि कमेंटला स्वाईप करून खाली हाईपचं बटन असेल तर तुम्ही हाईपसुद्धा करा. आणि अशा छान आणि टेस्टी रेसिपीसाठी Riya's Kitchenला सबस्क्राईब करा. बाय बाय, पुन्हा भेटूया आपण अशा छान रेसिपीबरोबर.